तर बघा काय सूचना आली ही तेरा दोन दोन हजार तेवीस दोन हजार चोवीस म्हणजे आज आलेली आहे. बघा, शिक्षक पदभरतीबाबत तातडीची सूचना. पवित्र पोर्टलवर दिनांक पंधरा पाच दोन दोन हजार चोवीस म्हणजे पाच फेब्रुवारी दोन हजार चोवीसपासून प्रचलित शासन धोरण व निर्देशानुसार प्राधान्यक्रम नोंदवण्याची प्रक्रिया सुरळीतपणे सुरू असून आजपर्यंत एक लाख एक्केचाळीस हजार आठशे सहा अभियोग्यता धारकांनी प्राधान्यक्रम जनरेट केले असून त्यापैकी एक लाख सदोतीस हजार त्रेसष्ट लॉक देखील केले आहेत. दरम्यान माननीय उच्च न्यायालय खंडपीठ औरंगाबाद येथे रिट याचिका क्रमांक सो सोळा झिरो सहा दोन हजार चोवीसमध्ये आज सु सुनावणी झाली आहे. त्यानंतर माननीय न्यायालयाने प्रचलित शासन धोरण व तरतुदीनुसारची कारवाई सुरू ठेवण्याचे निर्देश दिले आहेत व तसेच प्राधान्यक्रम लॉक करण्याची प्रक्रिया ही चौदा दोन दोन हजार चोवीसपर्यंत सुरू ठेवण्याचे निर्देश दिले आहेत. त्याप्रमाणे कारवाई करण्यात येत आहे. याची सर्व उमेदवारांनी संबंधित नोंद घ्यावी. भरती प्रक्रियेला कोणताही विलंब होऊ नये याकरता प्रशासनाकडून सर्वतोपरी प्रयत्न करण्यात येत आहे. म्हणजे आता शिक्षक भरतीचा मार्ग मोकळा झालेला आहे आणि प्राधान्यक्रम भरण्याची सुविधा उद्यापर्यंत सुद्धा सुरू राहणार. बघा, तुम्हाला व्हिडिओ समजला असेल, आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.